सबंध देशाचं लक्ष या निवडणुकीकडे आहे. ज्या पद्धतीनं मागचे उपराष्ट्रपती यांनी त्यांचा कालावधी संपायच्या आधी राजीनामा दिला आणि सबंध देशामध्ये एक संशयाचं वातावरण हे तयार झालं. या दिवसापर्यंत त्यांनी राजीनामा का दिला ही गोष्ट त्या सभागृहाचा एक सिनियर सभासद मी स्वतः असताना मलाही माहिती नाही, कुणालाच नाही. उपराष्ट्रपती हे पद लोकशाहीचं एक अत्यंत महत्वाचं पद. It's a institution आणि इन्स्टिट्यूशनची प्रतिष्ठा ही गव्हर्नमेंटनी ठरवून ठेवली पाहिजे, विरोधकांनी ठेवली पाहिजे. दुर्दैवानं ती ठेवली गेली नाही, त्यामुळे ही निवडणूक घेण्याची स्थिती निर्माण झाली. आम्ही भाजप सोडून अन्य जे विरोधी पक्ष आहेत आम्ही एकत्र बसलो आणि सुदैवानं आमच्या पुढं जस्टिस सुदर्शन यांचं नाव सुचवलं गेलं आणि हे नाव आम्ही सगळ्यांनी एकमताने दिले. त्यांच्या ज्युडिशरीच्या कालावधीमध्ये अनेक जजमेंट सामान्य माणसाच्या हिताची जपणूक करणारे अशी आहेत आणि त्यामुळं अशी व्यक्ती आम्हा सगळ्यांच्या वतीनं निवडणुकीला उभं राहायला तयार झाली याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत. महाराष्ट्र जी काही मर्यादित मतं असतील, अशी काँग्रेस पक्षाची असतील, उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालची शिवसेना असेल, राष्ट्रवादी Sharad Pawar असेल, यातून आमच्या सगळ्यांची जी काही स्ट्रेंथ आहे त्याप्रमाणे ही मतं त्यांना पडतील आणि महाराष्ट्र त्यांच्या मागं पूर्ण आहे ही स्थिती आपल्याला पाहायला मिळेल.
मी आमच्या सगळ्या सरकारच्या वतीनं त्यांना शुभेच्छा इच्छितो आणि निवडणुकीचं यश अपयश हे माझ्या दृष्टीने महत्त्वाचं नाही, पण इन्स्टिट्यूशनची प्रतिष्ठा ठेवण्याच्यासाठी आणि संसदीय लोकशाही पद्धतीमध्ये विरोधकांचा सुद्धा एक सन्मान ठेवण्याच्यासाठी ही निवडणूक उपयुक्त ठरेल याची मला खात्री.